Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. कांदा प्रश्नी खत दरवाढीविरोधात शेतकऱ्यांचा येवला बाजार समितीसमोर रास्ता रोको. मनमाड अहिल्यानगर महामार्गावर दोन्हीकडून दुतर्फी वाहनांच्या लागल्या रांगा. आंदोलनादरम्यान रुग्णवाहिकेला जागा करून दिल्याने आंदोलकांचे कौतुक. नाशिकच्या येवल्यामध्ये छावा क्रांतीवीर सेनेच्या वतीने रास्ता रोको करत राज्य सरकारविरोधात आंदोलन करण्यात आलंय. शेतकऱ्यांच्या कुठल्याही पिकाला योग्य भाव नसताना कंपन्यांनी 200 रुपये खताच्या गोण्याच्या मागे भाव वाढलेत. याचा उद्रेक येवले शहरात पाहायला मिळाला. शेतकऱ्यांनी खात्याचे भाव तसेच विविध मागण्यांसंदर्भात येवला कृषी उत्पन्न बाजार समितीच्या समोर मनमाड अहिल्यानगर महामार्गावर शेतकऱ्यांनी आंदोलन केले. दरम्यान महामार्गावर दोन्हीकडून दुतर्फी वाहनांच्या रांगा दिसून आल्यात. मात्र आंदोलनादरम्यान रुग्णवाहिकेला जागा करून दिल्याने आंदोलकांचे कौतुक देखील होत आहे.
आज आम्ही छावा क्रांतीवीर सेनेच्या वतीने आज रस्ता रोको या ठिकाणी पुणे इंदोर महामार्गावरती करत आहोत, येवला कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर. कारण अचानक खतांच्या गोण्यांचे भाव वाढवले, कारण आमच्या कुठल्याच शेतीमालाला भाव नसतानाही तुम्ही 200 रुपये प्रत्येक गोणी मागं वाढवले. त्यामुळे हेच आम्हाला कळत नाही, शासनाने का भाव वाढवले. हा आम्हाला हे कळलं असतं जर तुम्ही आमच्या कांद्याचे भाव एकीकडे वाढवले असते, सोयाबीनचे वाढवले असते किंवा कापसाचे वाढवले असते, यातला कुठलाच भाव वाढत नाही. त्यामुळं आम्ही जोपर्यंत शासनाचा प्रतिनिधी किंवा कोणी आम्हाला ठोस निर्णय देत नाही तोपर्यंत रस्ता आम्ही उठणार नाही.
Daksh Police News, Prakash Dhurve.